दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील कामगार नगर गुलमोहर कॉलनी रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी कौशल्य विला अपार्टमेंटमध्ये एका एकोणावीस वर्षीय नेपाळी तरुणाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्या अनुषंगानं सातपूर पोलीस, अंबड पोलीस तसंच गुन्हे शाखा युनिट एक व दोन न तात्काळ तपासाची चक्र फिरवत आरोपीस अठ्ठेचाळीस तासाच्या आत गजाआड केलाय. या गुन्ह्यातील मयत व आरोपी हे परराज्यातील असल्यामुळे सदरच्या गुन्ह्यामध्ये काही एक सुगावा नसल्यानं गुन्हा उघड करण्याचे खडतर आव्हान पोलिसांसमोर होतं. वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शोध शाखा युनिट एक व दोन तसंच अंबड व सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी जलद गतीने या खुनाचा शोध घेण्याचं काम सुरू केलं. घटनास्थळाच्या आजूबाजूचं C C T V footage व ज्या ठिकाणी मयत व आरोपी काम करत होते त्या हॉटेलचं C C T V footage तसंच परिसरातील C C T V footage check केलं. त्यानंतर असं निदर्शनास आलं की मयत इस्मासोबत राहणारा त्याचा कामावरील नातेवाईक ईश्वर शेर सारखी, वय वीस, मूळ राहणार हाटगाव, पालिका अजयमेरू, जिल्हा डेडलधुरा, नेपाळ, प्रकाश गोविंद बहादूर शेट्टी, वय बेचाळीस, डेडलधुरा, नेपाळ याच्या मदतीनं हा खून केल्याचं निष्पन्न झालंय. महेंद्र प्रकाश सारकी, वय बावीस वर्ष, याची मैत्रिणीसोबत आरोपी ईश्वर शेर सारखी यानं फोन कॉल व चॅटिंग करत असल्याचं माहीत झाल्यानं मैतानं त्यास मारहाण केली होती. त्याचा त्रास मनात धरून एक एप्रिल रोजी रूममधील सर्व साथीदार झोपी गेल्यानंतर मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास धारदार चाकूनं मयत त्याच्या मैत्रिणीसोबत इमारतीच्या टेरेसवर फोन कॉलवर बोलत असताना पाठीमागून जाऊन आरोपी ईश्वर शेर सारखी यानं मयताचा गळा चिरून इमारतीच्या टेरेसवरून फेकून दिलं होतं, अशी कबुली आरोपीनं दिली आहे. दरम्यान या खळबळजनक घटनेनं कामगारनगर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस उपायुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे मधुकर कड, युनिट दोनचे विद्यासागर श्रीमनवार, सातपूर पोलीस ठाण्याचे विश्वास पाटील, रोहित गांगुर्डे, गुन्हे शोध पथकातील अंमलदार सागर गुंजाळ, दीपक खरपडे, भूषण शेजवळ, योगेश गायकवाड, नंदू नांदुरीकर अशांनी उत्कृष्टरित्या पार पाडली.
दोन दिवसापूर्वी श्रमिक नगर सातपूर एरियामध्ये आम्हाला महेंद्र प्रकाश सारकी नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडी मिळाल्यावरून सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला होता. ह्याचा खून कुणी केला असेल आणि कशा पद्धतीने झाला असेल ह्याच्या तपासासाठी सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. ह्याच्यामध्ये unit one, unit two, Satpur D B आणि अंबड डी बी या यांच्या अंतर्गत सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमच्या अनुषंगाने ज्यावेळेस आमचा तपास पुढे चालू झाला तर ह्याच्यामध्ये ईश्वर सारखी की जो त्या हॉटेलमध्ये ह्या मयताबरोबर ह्या ठिकाणी काम करायचा, त्याच्यावरती आमचा संशय ह्या ठिकाणी वाढला आणि त्याच्या अनुषंगाने तपास केला असता ह्या ईश्वर सारखी ह्यांनीच ह्या मयताला ह्या ठिकाणी गच्चीवरती मारून टाकल्याचं लक्षात आलं आणि त्याच्याबरोबर प्रकाश हा देखील त्याच्याबरोबर या ठिकाणी त्याच्या मदतनीस असल्याचं लक्षात आलं. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि साधारणतः मुलीच्या प्रेमसंबंधातून हा गुन्हा झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
मॅडम.
त्याच्यामध्ये जे एकत्र राहणारे चौदा ते पंधरा लोक होते आणि सगळे राहणारे नेपाळ आणि परिसरातले होते या ठिकाणी. तर त्या सर्व लोकांना आम्ही ताब्यात घेतलं. सात आम्ही टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीम प्रत्येक टीमला प्रत्येक आरोपीच्या अनुषंगाने इंट्रॉगेशन सुरू केलं होतं. त्यांचं दिवसभराचं या ठिकाणी वर दिवसभराचं त्यांचं कामकाज कसं होतं, कशा पद्धतीने ते राहत होते, त्यांचे मोबाईल फोनचं अनालायसिस या ठिकाणी सुरू केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला मयत आणि जो काही आरोपी आहे त्या आरोपींच्या फोनमध्ये काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळाली आणि त्याच्यावरून गुन्ह्याची उकल झाली.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.